नमस्कार आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे येथील डोनी काळगोरी विठ्ठल शेजारी असणाऱ्या अचलेश्वर महादेव मंदिर येथे रात्रीच्या आठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान काही सण विविध प्रकारचे व्यसन करताना आढळून येत आहे यामध्ये चिलीम गांजा दारू इत्यादी प्रकारच्या आंबी पदार्थाचे व्यसन केले जात आहे सदर मंदिरात महिला व बालके यांचे काय महिने जाणे असल्याने त्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला आहे सोमवार सोडून इतर दिवशी गर्दीचे प्रमाण कमी असल्याने काही व्यक्ती व्यसन करण्यासाठी या मंदिराचा वापर करीत आहेत नशेमध्ये असणाऱ्या या व्यक्तीकडून महिलांच्या जीवतात धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही ठळक प्रतिनिधी शनिवारी दिनांक सतरा मे रोजी या मंदिरात पाया पडायला गेले असता त्यांना सदर इचित चिलीमु तसेच दारूचे सेवन करताना आढळून आले पोलीस प्रशासनाने अशा व्यसनाधीन व्यक्तींवर लक्ष ठेवून प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिक करीत आहे प्रतिनिधी तुषार लगे सोबत ठळ घडामोड